आज मी आलो या अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील सिद्धटेक अष्टविनायकापैकी एक जो गणपती आहे सिद्धटेकमध्ये, आमचे जुने मित्र 2013चे कराटेमधील फ्रेंड धनाजी कोळपे सरांच्या घरी. तर सरांनी आणि ह्या मावशींनी, सकुबाई हाके मावशी आहेत, चरबीच्या गाठीसाठी आपण त्यांना 1.5 महिन्यापूर्वी अमृत ज्यूस दिलं होतं. तर अमृत ज्यूस घ्यायच्या अगोदर मावशींच्या गाठी कशा होत्या, काय फरक पडला अमृत ज्यूस घेतल्यानंतर, हे आपण मावशींच्या तोंडून ऐकूया. तर मावशी सांगा, तुम्ही अमृत ज्यूस घ्यायच्या आधी कशा गाठी होत्या आणि घेतल्यानंतर काय फरक पडला? कॅमेऱ्यात बघून सांगा.
नाही, पहिलं जाड होत्या आमच्या, अशा निबार होत्या.
निबार होत्या. आणि किती गाठी होत्या पाठीला?
पाठीला होत्या तेवढ्या चांगल्या 7-8 10 होत्या.
7-8-10 होत्या.
हा,
मग आता 1.5 महिन्यामध्ये काय फरक पडला तुम्हाला?
थोडं पातळ झाले.
नरम झाल्या, पातळ झाल्या.
हा हा, नरम झाले.
ज्या हाताला दिसत होत्या त्या आता हाताला लागत नाही.
हम्म. नाही.
पाठीच्या ज्या टम फुगल्या होत्या त्या
नाही, ही कोण ही तर अशी अशी व्हायची ही.
हां
एकदम बोरावानी मोठी होती,
हा
मोठी होती, आता ती सॉफ्ट झाली एकदम, म्हणजे
एकदम सॉफ्ट झाली.
सॉफ्ट झाली.
चरबी विरघळली तुमची, पातळ झाली.
हा,
पाठीचं दाखवा एकदा, पाठीला भरपूर होते ना?
पाठ्याला भरपूर झाले.
पाठीला लय होत्या.
तर आपण पाहू शकतो मावशींच्या पाठीला. सर कसं होतं पहिलं पाठीला?
एकदम दगडासारखे असे मोठे फुगलेले,
दोन असं अशी हे दगड आणि हा हा
दगडासारखे मोठे होते, आता एकदम नॉर्मल झाले. आता नॉर्मल झाले या गाठी. जवळपास मला वाटतं 25-30 गाठी असतील या सगळ्या.
हा हा, अशा कमरेला.
मग 1.5 महिन्यामध्ये एकदम नॉर्मल गाठी झाल्या. तुम्हाला काय वाटतं, जर अजून पुढचा हा कोर्स कंप्लीट केला 3 महिन्याचा तर जातील 100%? इकडे फिरा तुम्ही आता कॅमेऱ्याकडे बघा.
हम्म.
तुम्हाला काय वाटतं की 1.5 महिन्यात तुमच्या ह्या नरम झाल्यात, हा 3 महिन्याचा कोर्स पूर्ण केला सगळं जातील का?
हा,
तुम्हाला कॉन्फिडन्स आहे का?
आता काय जाते ते का नाही काय माहिती आता काय जाते.
आता एवढे गेले म्हणलं सगळे जातील का नाही जाणार?
आता गेलेच पाहिजे ना, घ्या करतानाच घेतली ना.
गेल्याच पाहिजे. येस. तर रिपीट कोर्स करतायत मावशी, 1.5 महिन्याचा कोर्स अगोदर केलाय. आता मी रांजणगावरून स्पेशल 90 किलोमीटर सिद्धटेकला आलोय मावशींचा रिझल्ट पाहण्यासाठी. तर त्यांच्या ज्या दगडासारख्या कडक गाठी होत्या, हाताच्या असतील पाठीच्या असतील, पाठीला तर प्रचंड 25-30 गाठी आहेत, ते नरम लागतात. आता मी तर सुरुवातीला पाहिलं नव्हतं, सर सांगतायत, मावशी सांगतायत
एकदम दगडावानी होते, एकदम सॉफ्ट झाले.
15 दिवसामध्ये. तर बाकीच्या लोकांना मला हे सांगायचं, पहा चरबीच्या गाठी ज्याला इंग्रजीमध्ये लिपोमा म्हणतात, डॉक्टर ऑपरेशन करायला सांगतात, त्याचा त्रास काय होत नाही आपला, परंतु जर ती एखादी गाठ दुखली तर कॅन्सर होण्याची शक्यता असते. म्हणून आपण त्याच्यावरती योग्य वेळी विचार आणि उपचार करणं गरजेचं आहे. तर हे अमृत ज्यूसची कमाल आहे, 1.5 महिन्यामध्ये मावशींचा हा रिझल्ट आहे आणि मला 100% खात्री आहे 3 महिन्यामध्ये 100% पूर्ण सगळ्या गाठी विरघळतील. Thank you.